कागल इथल्या पंचावन्न वर्षीय महिलेनं विहिरीत उडी घेत आत्महत्या केली. आज सकाळी साडेसहा वाजता तुळजाबाग शेतीच्या विहिरीत ही घटना घडली. शालिनी सातापा पडलीहाळी असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. या महिलेनं नैराश्यातून आत्महत्या केल्याचं पोलिसांमधून सांगण्यात आलंय. कागल शहरातील लोहार गल्लीत शालिनी साताप्पा पडलीहाळी या पंचावन्न वर्षीय महिला बहिणीसह राहत होत्या. त्यांना उच्च रक्तदाब आणि मधुमेहाचा त्रास होता. तसंच त्यांची अँजिओप्लास्टी करण्यात आली होती. त्यांना कोणाचाही आधार नसल्यानं गेल्या काही दिवसांपासून त्या नैराश्यामध्ये होत्या. त्यातूनच त्यांनी सकाळी फिरायला गेल्यानंतर विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. सकाळी साडेसहा वाजता तुळजाबाग विहिरीत ही घटना घडली. या विहिरी शेजारी राहणाऱ्या एका युवकानं ही घटना पाहून ही माहिती कागल पोलिसांना दिली. सहाय्यक फौजदार अशोक पाटील यांनी घटनास्थळी जाऊन दोघा शेतकऱ्यांच्या मदतीनं पडलीहाळी यांचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढला. पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी कागलच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे.